नमस्कार मित्रांनो, आज 21 जून. संपूर्ण जगभरामध्ये आजचा दिवस हा जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात आला. 2015 साली पहिला जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या जागतिक योग दिनाने आपली दशकपूर्ती केलेली आहे. मित्रांनो, 21 जूनचे आणखीनही एक महत्त्व आहे. पृथ्वीवरील सर्वात मोठा दिवस म्हणजेच 21 जून हा दिवस आहे. का बरं 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे? काय कारण आहे त्या पाठीमागे, जाणून घेऊयात भूगोल विषयाचे तज्ज्ञ, भूगोल विषयाचे शिक्षक आदरणीय प्रकाश खराटे सर यांच्याकडून.
आज 21 जून, या 21 जून या दिवसाचं काही एक विशेष महत्त्व आहे. बहुतांश विद्यार्थिनींना माहीत असेल. कोणाला माहीत आहे? हात वर करा कोणी. हा, सांग काय आहे? उभा राहा. सांग, बस खाली. तर तिने सांगितलं की योग दिन आहे म्हणून. पण हा योग दिन 2014 पासून साजरा केला जातो. तत्पूर्वीपासून या 21 जूनचं आपल्या भौगोलिक दृष्ट्या फार महत्व आहे. तर भौगोलिक दृष्ट्या या 21 जूनचं महत्व कोणाला माहित आहे? विशेष करून दहावीच्या विद्यार्थिनी असेल माहिती आहे. ठीक आहे. असो, आपण भूगोलाचा अभ्यास करत असताना सुरुवातीपासूनच दोन बाबी ऐकत आलेलो आहोत किंवा पाहत आलेलो आहोत किंवा तुम्हाला सतत तुमच्या मॅडमनी, शिक्षकांनी पूर्वीपासून सांगत आलेले आहे. परिवलन आणि दुसरी परिभ्रमण. छान. परिवलन म्हणजे काय बरं? Very good. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याला आपण काय म्हणतो?
परिवलन.
आवाज द्या मोठ्यानं.
परिवलन.
परिवलन असे म्हणतो. आणि परिभ्रमण म्हणजे काय मग?
पृथ्वी सूर्याभोवती फिरते.
पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते, त्याला आपण परिभ्रमण असे म्हणतो.
सूर्याभोवती. परिभ्रमण.
परिवलनामुळे काय होतं?
दिवस बदलतात. दिवस बदलतात. दिवस.
परिवलनामुळे काय होतं? पाचवी सहावीलाच आहे हे. दिवस आणि रात्र होतो.
रात्र.
आणि परिभ्रमणामुळे? छान, ऋतू बदलतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज 21 जून. ऋतू का बदलतात? केवळ परिभ्रमणामुळे ऋतू बदलत नाहीत. तर ज्यावेळेस पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्यावेळेस पृथ्वीने प्रतलाशी 66.5 अंशाचा कोन केलेला असतो. किती अंशाचा?
60.
66.5 अंशाचा कोन केलेला असतो प्रतलाशी. आणि त्यामुळे काय होतं मग, सूर्याची जी किरणे आहेत पृथ्वीच्या ठराविक भागामध्येच लंबरूप पडतात. 23 अंश उत्तर अक्षवृत्तापासून ते 23 अंश, दहावीच्या मुली विषयात लक्ष द्या, दक्षिण अक्षवृत्तापर्यंत सूर्याची किरणे लंबरूप पडतात. म्हणून हा जो मधला भाग आहे 23 अंश उत्तर अक्षवृत्त ते 23 अंश 30 मिनिट दक्षिण अक्षवृत्त, हा उष्ण कटिबद्धाचा पट्टा मानला जातो. इथंच लंबरूप पडतात, बाकी ठिकाणी तिरपे पडतात. तर ह्या प्रतलाशी जो कोन झालेला असतो त्या कोनामुळे सूर्याची किरणे आज 21 जूनला 23 अंश 30 मिनिट जे उत्तर कोणी सांगायला पाहिजे, 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त कोणत्या नावाने ओळखलं जातंय? काल परवा झालंय, जे भारताच्या मध्यातून गेलेलं आहे. हा,
विषुववृत्त.
उभं राहून मोठ्याने सांग सांग सांग. हा, कोणतं सांगितलं ना?
कर्कवृत्त.
कर्कवृत्त. 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त हे भारताच्या मध्यातून जातं आणि त्या 23 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आज सूर्याची किरणे लंबरूप पडतात. म्हणजेच आज उत्तर गोलार्धामधील सर्वात मोठा दिवस आहे आणि दक्षिण गोलार्धामधील
सगळ्यात लहान.
सर्वात लहान दिवस आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवस तुम्ही म्हणताल की मग 24 तासाचा दिवस आज काय, मग काय 28 तासाचा होणार आहे का? असं नाही. दिवस म्हणजे काय? एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो कालखंड असतो त्याला आपण दिवस असं म्हणतो. मग रात्र कशाला म्हणायचं?
एका सूर्यास्तापासून दुसऱ्या सूर्यास्तापर्यंत.
पुन्हा पुन्हा रिपीट सांग.
एका सूर्यास्तापासून दुसऱ्या सूर्यास्तापर्यंत.
मग 24 तासात झाले ना बाई त्याच्यामध्ये. स्टार्टिंग बरोबर केली, सांगता कोणी? एका सूर्यास्तापासून दुसरा होणारा जो सूर्योदय आहे याला रात्र म्हणायचं. आणि दिन कशाला म्हणायचं मग?
हा, किती आहे तू? छान. काय नाव आहे? काकडे. अतिशय हुशार विद्यार्थी आहे. पहिल्यापासून तिने प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे. दिन म्हणजे काय? सूर्योदयापासून सूर्यास्ताचा कालखंड. तर हा आजचा जो दिन आहे तर हा कालखंड उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा आहे. आज सकाळी फार लवकरच सूर्योदय झालेला होता इतर वेळेपेक्षा, आणि आज होणारा जो सूर्यास्त आहे तो सुद्धा सर्वात उशिरा होणारा, म्हणून आजचा दिवस मोठा म्हटला जातो. मग आजच्याच दिवशी हा आयन दिन का 22 डिसेंबरला का नाही करायचा? 22 डिसेंबरला बी दक्षिण गोलार्धामध्ये मकर वृत्तामध्ये दिवस हा मोठा असतो, मग 22 डिसेंबरला का करत नाहीत आपण? आपल्याकडे रात्र लहान असते, मोठी असते आणि दिवस लहान असतो 22 डिसेंबरला, मग तो का करत नाही? त्याचं मूळ कारण म्हणजे काय, तर उत्तर गोलार्धामधले दिवस मोठा आहे आजचा, आणि जगामधील एकूण जी लोकसंख्या आहे तर ही लोकसंख्या उत्तर गोलार्धामध्ये जास्त आहे. आशिया खंड, युरोप खंड, उत्तर अमेरिका खंड आणि आफ्रिकेचा निम्मा भाग, म्हणजे एवढ्या खंडातील लोकसंख्या ही उत्तर गोलार्धामध्ये आहे. म्हणून 21 जूनला आपण काय करत असतो? आयन दिन म्हणून साजरा करत असतो. ठीक आहे. तर प्रशालेने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रशालेचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.